लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आज शहरातील marathwada सांस्कृतिक महामंडळाच्या मैदानावर त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या प्रचारासाठी ते महाराष्ट्रात पाच ठिकाणी जनसभेला संबोधित करणार आहेत. याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर शहरात देखील त्यांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी ते काल रात्रीच विशेष विमानाने चिकलठाणा विमानतळावर दाखल झाले होते. आज शहरातील marathwada सांस्कृतिक महामंडळाच्या मैदानावर त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी त्यांनी इंडिया युतीवर जोरदार टीका करत भारताच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीला बळकट करण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगरवरून आलेले वाळूज महानगर एक.
काम या ठिकाणी भाई अमित शहाजींनी, मोदीजींनी करून दाखवलं.
मी अमित शहासाठी त्यांच्या सभेसाठी आम्ही महिला बऱ्याच आलेल्या आहे आणि खूप लोकसंख्या असावी असे आहेत तेवढे लोक.
अरे साधं बनायले मंदिर घेणं जरी संभाजीनगरच्या एखाद्या गल्लीबोळात लागलं तर गुन्हा दाखल होत होता का नाही?
त्यांची सभा म्हणलं की खूप असं बिल्डिंगवर चढून चढून लोक त्यांची सभा ऐकतायत आणि बाकी भाजपचं तर काम खूप चांगलंच आहे आणि इथून पुढं पण मोदीजींनीच यावं, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना साथ द्यायला पाहिजे.
होत होता का नाही? परंतु आता आपल्याला याची देही याची डोळा प्रभू रामलल्लाचं मंदिर अयोध्येमध्ये पाहायला मिळालं ते भाई नरेंद्र मोदीजींमुळे आणि भारतीय जनता पक्षामुळे त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळे असं सक्षम नेतृत्व जर भारताला मिळालं असेल आणि जगभराचं
इथून कोणी लोकसभा निवडणूक लढवली पाहिजे भाजपच्या वतीनं?
म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये का?
नेतृत्व आज टी ट्वेंटीच्या माध्यमातून या मोदीजींच्या माध्यमातून आपण करत असू
काय वाटतं, तुमचं मत काय?
माझं मत कराड साहेब.
तर आपल्याला निश्चित मित्रांनो, तुम्हाला आणि आम्हाला तर अभिमान झालाच
कराड साहेबांनी.
कराड साहेबच यायला पाहिजे.
पाहिजे.
कराड साहेबच यायला पाहिजे.
परदेशातले युवक जे परदेशामध्ये शिकतात त्या सुद्धा आवर्जून शिकणारा तरुण हा आवर्जून सांगतो
काल कुठून आलात आणि काय वाटतं आता इथं?
आम्ही वाळूज एम I D सीमधून आलोय.
की परत मोदीजी आले पाहिजे.
काय वाटतं इथं?
अनेक योजना आहेत, मी प्रत्येक गोष्ट खोलावर त्या ठिकाणी जाऊन सांगणार नाही, परंतु मित्रांनो, मला आपल्याला आवाहन करायचे की हा कालखंड अतिशय महत्वपूर्ण घटकावर येऊन थांबला.
काही नाही, अमित शहाची सभा ऐकण्यासाठी आलोय, कारण लोक खूप लांबून लांबून अमित शहाची सभा ऐकण्यासाठी जातात. तर आपल्या औरंगाबादमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, तर ते ऐकण्यासाठी आम्ही इथं सभा ऐकण्यासाठी आलोय.
अवघ्या
आणि भाजपचं काम चांगलंच आहे.
धन्यवाद.
आम्ही यानंतरही भाजपचंच सरकार यावं अशी अपेक्षा आहे.
कोणाला तिकीट दिलं पाहिजे इथनं भाजपनं?
भागवतजी कराड साहेब.
निवडून येतील?
येतील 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 येतील.
हो, नक्की.